मित्रांनो, खूप मोठी साईज आहे, मस्त लागलेलं आहे बघा. तर आपण तीन जाळं आहे आपले सर्व मांडलेले, ते आपण तिन्हीमधून किती काय काय भेटतात ते आपण बघूया. तर मित्रांनो, आपल्याला चिंबोरीसुद्धा लागलेली आहे जाळामध्ये, तर आपण याला काढूया. मित्रांनो, खूप बेकार पद्धतीने गुंतलेले आहे, तुम्ही बघू शकता, खूप बेकार बघा. कुठून कशी काय काय समजत नाही मिळत. बस कट करा करूया ना. लागलेले आहेत खूप मस्तपैकी. आणि मित्रांनो, आपले 1K subscribe होणार आहे. तर आपले 1K subscribe झाल्यावर आपलं चॅनल मोनिटाईज होणार आहे. तर मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा. आपले 800 काहीतरी आहेत, 24 का 25 सबस्क्राईब झालेले आहे. तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, आपले अटकून गेलेले आहेत आणि 1K subscribe झाल्यावर आपलं चॅनल मोनिटाईज होणार आहे. तर चला तर मित्रांनो, कसे काय, बरे आहेत ना? तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत की nivtya पकडायला. तर nivtya कसे काय पकडतात, म्हणजे nivtya पकडण्याची सोपी पद्धत कसं काय पकडतात ते तुम्हाला आज नक्की हे व्हिडिओमध्ये माहिती पडेल. तर मित्रांनो, आज nivtya पकडणार आहो आणि दुसरा ब्लॉग आपला nivtya पकडून फ्राय करणार आहो, त्याचासुद्धा येईल. तर नक्की बघायला तुम्ही नक्की बघा. आणि दुसरा ब्लॉग येईल तो आहे तो nivtya पकडण्या आणि आपण फ्राय करणार आहे, दुसरा त्याचा ब्लॉग येईल. तर नक्की तुम्ही बघा, खूप मजा येणार आहे. तर चला मित्रांनो, आपण आता मांडायला स्टार्ट करूया.
तर मित्रांनो, आपले जाल मांडून झालेले आहे. तर असे प्रकारे आपण जाल मांडलेले आहेत किनारपट्टीवर सारखे. तर आपले 3 जाल मांडून झालेले आहे. तर आपण नंतर बघायला जाऊया 10-15 मिनटं नंतर आपल्याला काय भेटतात का, म्हणजे लागलेले आहेत का नाही. तर मांडताबरोबर आपल्याला 3 लागलेले आहे nivtya. तर आपण बघूया, आपण खोरीमध्ये टाकलेले आहेत. आपण बोंबसुद्धा आणलेले आहेत दिवाळीचे बसलेले ते. आणि हे बघा, खूप मोठे nivtya आहे मित्रांनो, 3 तर लागलेले आहे. तर आपण नंतर बघूया आता. मित्रांनो, आता आपण जालमाडा टाकलेले ते आपण आता बघूया काय लागलेलं आहे का. हे बघा मित्रांनो, कसं लागलेलं आहे, मस्त साईज आहे मित्रांनो. मित्रांनो, लागतील आपल्याला nivtya असं वाटत आहे. हे बघा मित्रांनो, मस्त बऱ्यापैकी साईज आहे. आपण पुढे जाऊन बघूया अजून आहे का नाही. मित्रांनो, हे बघा कसं लागले आहे. मित्रांनो, साईज बघा मस्त. पकडला, पकड पकड ना. हे बघा मित्रांनो, मस्त साईज आहे. असे प्रकारे आपल्याला लागतील nivtya. खूप मस्त मस्त साईज आहे बघा, एक नंबर. तुझ्या निघाला की काय मोठी निवटी. हा मित्रांनो, एक दुसरी आहे बघा इकडे, खूप मोठी साईज आहे मित्रांनो. हे बघा, मित्रांनो, खूप मोठी साईज आहे, मस्त लागलेलं आहे बघा. तर आपण तीन जाळं आहे आपले सर्व मांडलेले, ते आपण तिन्हीमधून किती काय काय भेटतात ते आपण बघूया. तर बघा, आपल्याला दोन दोन लागलेले आहेत. एक जतीन भाऊकडे आहे तिकडे, तो काढत आहे, आणि एक इकडे आहे. मस्त, एक नंबर. हे आपले दुसरं जाळं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण एकदा पुन्हा जाळं आपलं बघायला आलेलो आहोत. तर आपल्याला एक ठिकाणी दोन लागलेले आहे, ही एक आणि ही काढतो. एक इकडे, एक दुसरी आहे इकडे. एक ठिकाणावरून आपल्याला दोन दोन भेटलेले आहेत मित्रांनो.
सबस्क्राईब वालो बोल ना एक. मनीष, एक सबस्क्राईब वालो बोल ना. लागता नाही तरी एक बोल ना, 1000 सबस्क्राईब होणार आहे वालो.
तर मित्रांनो, आता आपण पुन्हा एकदा आपले जाळे टाकलेले ते निवटीवरती, ते आपण आता बघायला जाऊया. तर खूप टाईम झालेला आहे, तर आता काय लागलेलं आहे काही बघूया. माझ्या अंदाजाने तर लागले पाहिजेत, कशाला तर 20 मिनटं जास्ती झालेलं आहे जाळावरती मांडून ना. तर आता आपण बघूया. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत, ते आपण बघूया जाळे तर आपल्याला लागलेले आहेत. हे बघा मित्रांनो, इकडे दुसरी सुद्धा आहे. अरे अरे, तोडतील असं वाटत आहे. दोन आहे वाटते. कट कर.
खालवू नका.
ते खाली का बरे?
तेच जाल थर, तेच जाल थर. हा.
या ना जल्दी.
मित्रांनो, हे बघा किती nivtya आहेत मित्रांनो. लाईव्ह तुम्ही बघू शकता, लागलेले आहेत खूप मस्तपैकी. आणि मित्रांनो, आपले 1K subscribe होणार आहे. तर आपले 1K subscribe झाल्यावर आपलं चॅनल मोनिटाईज होणार आहे. तर मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा. आपले 800 काहीतरी आहेत, 24 का 25 सबस्क्राईब झालेले आहे. तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले अटकून गेलेले आहेत आणि 1K subscribe झाल्यावर आपलं चॅनल मोनिटाईज होणार आहे. तर त्याच्याबद्दल आपण केकसुद्धा आपण कापणार आहोत. तर नक्की तो पण व्हिडिओ येईल 1K subscribe झाल्यानंतर. तर खूप मजा येईल मित्रांनो. तर लवकरात लवकर तुम्ही 1K subscribe करून टाका मित्रांनो.
तुमच्या सपोर्टाने माझं पण स्वप्न जे आहेत की यूट्यूबवरती आपण मॉनिटायझर करू आपलं चॅनल खुदचं, तर आज आपण ते करूया लवकरात लवकर सबस्क्राईब करून.
बस.
चिंबोरी चिंबोरी चिंबोरी. मित्रांनो, आठवलं का गाणं? चिंबोरी बघा, लहानशी चिंबोरी आहे. निवट्याच्या बद्दल आपल्याला चिंबोरी खूप लागत आहे मित्रांनो.
अडकाई गेली त्याला.
ओके.
नाही ना.
तर मित्रांनो, आपल्याला चिंबोरी सुद्धा लागलेली आहे झाडामध्ये, तर आपण याला काढूया. मित्रांनो, खूप बेकार पद्धतीने गुंतलेले आहे, तुम्ही बघू शकता, खूप बेकार. बघा, कुठून कशी काय काही समजत नाही मिळत. मस्त कट करा करूया ना. मित्रांनो, एक नंबर साईज आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, साईज बघा मित्रांनो, बिग साईज, एक नंबर खतरनाक. आपण खोलमध्ये टाकून देऊया. मित्रांनो, एक दुसरे आहे इकडे, दोन तीन आहेत बघा, बघू शकता तुम्ही, हे बघा. मित्रांनो, खूप लागलेले आहेत, पण आपल्याला दिसत नाही मिळत तेवढे. मटण.
ते काढ ना.
काय नाही, ते बरोबर आहे. देखो.
मित्रांनो, आज असं वाटत आहे की आपलं काम 25 होणार आहे. तिकडे एक दुसरी आहे, म्हणजे असं खूप लागले आहे तसं वाटत आहे. आपण बघूया लास्टला. हे बघा मित्रांनो, खतरनाक.
थांब, देखा. थांब नाही. हां, खदला.
बस, कट कर, कट कर.